नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलवर ऑल स्टोरीजवर स्वागत आहे. या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपलं यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांचे साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सर्व पूर्ण पहा, ऐका आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर मित्रांनो सहकार्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहा पूर्ण, व्हिडिओ सुरू होत आहे. माझा एक्कावन्न वर्षाचा नोकर किचनमध्ये माझ्यासाठी जेवण तयार करत होता. तो खूप इमानदार माणूस होता. पूर्ण निष्ठेने त्याचं काम करायचा आणि काम पूर्ण होताच त्याच्या क्वार्टरमध्ये निघून जायचा. परंतु माहिती नाही काय माझं मन त्या नोकराकडे आकर्षित होत होतं. मी पंचवीस वर्षाची होते आणि मी दिसायलाही खूपच सुंदर होते आणि या घरामध्ये त्या नोकरासोबत एकटीच राहत होते. माझे कपडे अगदीच मॉडर्न स्टाईलचे असायचे. जर त्या नोकराच्या जागी दुसरा कोणी पुरुष असता तर तो कधीच माझ्या प्रेमात पडला असता. परंतु माझा हा नोकर माझ्याकडे नजर वर करून बघत देखील नव्हता आणि हीच गोष्ट माझ्या मनाला अगदी आधी करत होती. आज पण ज्या वेळेला तो नोकर किचनमध्ये उभा राहून माझ्यासाठी जेवण बनवत होता त्यावेळेला मी अगदी शॉर्ट कपड्यामध्ये होते आणि मी ते कपडे बदलण्याचा त्रास घेतला नाही आणि त्याच कपड्यामध्ये किचनमध्ये पोचले आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिले. मी त्या नोकराला माझ्याकडे आकर्षित करण्याचा खूप प्रयत्न करायचे, पण तो तर नेहमीच मला दुर्लक्ष करायचा. खरं तर एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये त्याच्या आणि माझ्याशिवाय दुसरं कोणीच राहत नव्हतं. मी लहान असतानाच माझी आई देवाघरी गेली होती आणि माझे बाबा बिझनेससाठी नेहमी बाहेर देशात जायचे. त्यामुळे माझ्या वडिलांनी माझ्या देखरेखीसाठी एका एकावन्न वर्षाच्या नोकराला घरात ठेवलं होतं, कारण माझ्या बाबांचा त्या नोकरावर पूर्ण विश्वास होता. मी पूर्ण दिवस त्या पुरुषासोबत घरामध्ये एकटीच राहायचे. तो नोकर सतत माझ्या आसपास राहायचा. कदाचित त्यामुळेच मी नकळत त्याच्याकडे खेचले जात होते. पण माहीत नाही का, माझ्यासारख्या एवढ्या सुंदर आणि कमी वयाच्या मुलीला बघूनसुद्धा त्याची नियत कधी डगमगली नाही. मी त्याला माझ्याकडे आकर्षित करण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेला मला अपयशाला सामोरं जावं लागलं. आज पुन्हा एकदा मी जाणून बुजून शॉर्ट कपडे घालून त्याच्यासमोर गेले आणि त्याला म्हणाले, मला खूप भूक लागली आहे, मला पटकन जेवण बनवून दे. यावर त्याने एक कटाक्ष माझ्यावर टाकला आणि मग त्याची नजर खाली केली आणि म्हणाला की मी तुमच्यासाठीच जेवण बनवत होतो. मला तर त्याच्या या साधेपणावर, सभ्यपणावर खूपच राग यायचा. मग अचानकच माझ्या डोक्यात विचार आला की मी नेहमीच त्याच्यासमोर त्या वेळेला जाते, जेव्हा तो काही कामामध्ये व्यस्त असतो. त्यामुळे साहजिकच आहे की तो मला दुर्लक्षित करून त्याच्या कामामध्ये मग्न होतो. म्हणून आता जेव्हा कधी तो फ्री असेल त्याच वेळेला मला त्याच्यासमोर जायला हवं असा विचार करतच माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि मी त्याला म्हणाले की जेवण माझ्या खोलीतच आणून दे, आज मी माझ्या खोलीतच जेव बसून जेवणार. माझं हे बोलणं ऐकून तो अगदी सुन्न झाला होता. त्याला कारण म्हणजे जरी आम्ही त्या घरामध्ये दोघे एकटेच राहत असलो तरी देखील आजपर्यंत तो माझ्या खोलीत आला नव्हता. परंतु आज मी स्वतः त्याला माझ्या खोलीत बोलावलं होतं. खोलीत जाता जाता मी हाच विचार करत होते की शेवटी तो आहे तर पुरुषच ना, मग किती दिवस तो स्वतःच्या मनावर ताबा ठेवू शकणार आहे? एक ना एक दिवस तरी तो माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकणारच. मी माझ्या खोलीत जाताच बेडवर अगदी निर्लज्जप्रमाणे बसली. मग काही वेळाने तो खोलीच्या दारावर टकटक करू लागला. मी त्याला म्हणाले की आतमध्ये ये. तेव्हा तो जरा घाबरतच खोलीमध्ये आला आणि जेवण टेबलावर ठेवून निघून जाऊ लागला. तेव्हा मी त्याला अडवत म्हणाले, तुला घरात काम करायला जास्त काही त्रास तर होत नाही ना? जर तुझ्या एकट्यावर कामाचा लोड जास्त पडत असेल तर मी अजून काही नोकरांचा बंदोबस्त करू शकतो. मी जाणून बुजून त्याच्याशी थोडं बोलण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून त्याने एकदा तरी मला नजर भरून बघावं. परंतु तो तर मान खाली घालून माझ्यासमोर उभा राहिला आणि बोलू लागला की नाही मॅडम, या घरामध्ये अजून नोकर ठेवण्याची काही गरज नाही, कारण असेही या घरात जास्त कोणी माणसे नाहीत, त्यामुळे मला इतकं काही काम नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या वडिलांनी जाण्यापूर्वी या गोष्टीसाठी सक्त मनाई केली होती. त्याच्या या बोलण्यावर मी आश्चर्याने त्याच्याकडे बघत त्याला विचारले की मला बाबांची एक गोष्ट अजूनपर्यंत समजली नाही, तू प्लीज माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊ शकतोस का? मी असे विचारल्यावर त्याने माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघितले. मी म्हणाले की माझ्या वडिलांचा माझ्यावर खूप जीव आहे, त्यांना सतत माझी काळजी सतावत असते. मग तरीही माझे वडील माझ्यासारख्या तरुण आणि कमी वयाच्या मुलीला एकटीलाच या घरामध्ये तुझ्या विश्वासावर सोडून गेले आहेत. त्यांना तुझ्याशिवाय इतर कोणावरही विश्वास नाही. मग आता तूच मला सांग की तुझ्यामध्ये असं काय आहे की जे माझे वडील तुझ्यावर इतका विश्वास करतात की त्यांनी त्याच्या एकुलता एक मुलीची जबाबदारी तुझ्यावर सोपवली आहे. तुझ्यामध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे त्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आहे? माझ्या त्या प्रश्नावर तो काही वेळ शांत राहिला आणि मग घाबरत म्हणाला की आता हे सर्व तर तुमचे वडीलच तुम्हाला सांगू शकतात.
माझं काम तुमची देखभाल करणं आणि घराची काळजी घेणं हेच आहे आणि ते काम मी अगदी व्यवस्थित करतो. जर तुम्हाला माझ्या बाबतीत काही तक्रार असेल तर ते तुम्ही मला सांगा. हे सगळं बोलून तो जाण्यासाठी मागे वळला तेव्हा मी अचानक म्हणाले, तुझ्या बाबतीत माझ्या खूप तक्रारी आहेत. माझ्या त्या बोलण्यावर तो थोडा टेन्शनमध्ये आला. त्याला वाटलं की मी त्याच्या कामामुळे खुश नाही. तो जरा टेन्शनमध्ये येऊन बोलू लागला की तुम्हाला कोणत्याच गोष्टीची उणीव जाणवू नये यासाठी तर मी पूर्ण प्रयत्न करतो. मग तुम्हाला काय तक्रार आहे? तेव्हा मी त्याला म्हणाले की मला रात्री या घरामध्ये एकटीला खूप भीती वाटते, म्हणून माझी इच्छा आहे की मी माझ्यासोबत एखाद्या मोलकरणीला ठेवावं. तू तर काम करून क्वार्टरमध्ये निघून जातोस, मी एकटी आता या घरात आतमध्ये राहू शकत नाही. माझ्या या त्या बोलण्यावर तो जरा विचारात पडला. मी जाणून बुजून त्याला काही वेळ माझ्या खोलीत रोखून ठेवलं होतं, कारण मला विश्वास होता की तो जास्त वेळ माझ्या सौंदर्यापासून नजर चोरू शकत नाही. मी तर एकटक त्याच्या चेहऱ्याकडे बघत होते, पण क्षणात माझी नजर त्याच्या चेहऱ्यावरून खाली गेली तेव्हा मला जोरदार धक्का बसला. मी अगदी थक्क होऊन त्याच्याकडे पाहू लागले. माझी ती नजर पाहून त्याला अजूनच लाजल्यासारखं झालं आणि तो विषय बदलवत बोलू लागला की तुम्ही याविषयी तुमच्या वडिलांसोबत बोलावं. असं बोलून तो अगदी वेगानेच खोलीतून बाहेर निघाला. तर मी मात्र माझ्या जागेवर स्तब्ध बसून राहिले, कारण तो तसा दिसत होता तसा अजिबातच नव्हता. मला तर खूप मोठा झटका बसला होता. माझ्या डोक्यातून ते दृश्य जातच नव्हतं, म्हणून मी लपून छपून त्याच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा एकदा त्याला बहाण्याने खोलीत बोलावण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी ती गोष्ट टाळली आणि बोलू लागला की मला बाजारातून महत्त्वाचं सामान आणायला जायचं आहे, त्यामुळे तुम्ही जेवण इथेच बसून करा. मी त्याच्या त्या उत्तराने चकित झाले होते, परंतु माहीत नाही का मी त्याच्यावर जास्त हुकूमही गाजवू शकत नव्हते. एके रात्री अचानक मला जाग आली तेव्हा त्या नोकराचा विचार मनात येताच मी उठले आणि खोलीतून बाहेर आले. मला माहीत होतं की तो नोकर क्वार्टरमध्ये एकटाच राहतो. मला त्याचं रहस्य जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी त्याच्या क्वार्टरकडे जायला निघाले. तेव्हाच मी पाहिलं की तो त्याच्या खोलीतून बाहेर निघून गुपचूपपणे दरवाजा बंद करत होता. खूप रात्र झाली होती. मग त्या वेळेला तर त्याला त्याच्या खोलीमध्ये आराम करायला पाहिजे होता, परंतु तो त्याच्या खोलीतून निघून माहीत नाही कुठे जात होता. मी लपून त्याला पाहू लागले. तेव्हा तो वेगाने पावलं उचलत घराच्या आत आला. मग हे पाहून मला धक्काच बसला की तो तर दबक्या पावलाने माझ्या खोलीकडे जात होता. मग त्याने हळूच माझ्या खोलीचा दरवाजा उघडला आणि खोलीत गेला. माझं तर संपूर्ण शरीर भीतीने थरथरत होतं, कारण आता त्याला नक्की समजलं असेल की मी खोलीत नाही आहे म्हणून. मी खूप घाबरले होते. तसेच पटकन मी किचनकडे गेले आणि लाईट चालू करून पाण्याचा जग भरू लागले. माझ्या अंदाजाप्रमाणे थोड्या वेळानंतर मला शोधत तो किचनमध्ये पोहोचला आणि मग मला पाहून त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि बोलू लागला की तुम्ही इथे काय करताय?
तुम्ही मला खोलीत दिसला नाहीत, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. मी गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे बघत त्याला विचारलं की तू इतक्या रात्री तू मला पाहण्यासाठी माझ्या खोलीत का गेला होता? माझ्या या त्या प्रश्नावर तो जरा घाबरलाच, कारण अचानक त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली की तो माझ्यासमोर हे काय बोलला. तो घाबरूनच विषय बदलत बोलू लागला की मी तर फक्त तुम्ही ठीक आहात की नाही हे बघण्यासाठी आलो होतो, कारण कालच तुम्ही म्हणाला होतात की तुम्हाला एकटीला खूप भीती वाटते म्हणून मला तुमची काळजी वाटत होती, त्यासाठीच मी तुम्हाला बघायला आलो होतो, बाकी काही नाही. त्याचे गोंधळलेले हावभाव बघून मला समजलं होतं की तो नक्कीच काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मला आता त्या नोकरावर संशय येऊ लागला होता. तो शांतपणे त्याच्या क्वार्टरकडे जाऊ लागला. मी देखील माझ्या खोलीत आले आणि दरवाजा बंद करून कितीतरी वेळ त्याच्याबद्दल विचार करत राहिले. याच्या आधी तर तो दिवसा देखील माझ्या खोलीत कधी आला नव्हता. मी माझ्या खोलीची साफसफाई देखील स्वतःच करायची. मग इतका संयमाने वागणारा माणूस रात्रीच्या वेळेला माझ्या खोलीमध्ये काय करायला आला होता? कितीतरी दिवसापासून मी स्वतः त्याला माझ्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु या वेळेला मात्र मी थोडी टेन्शनमध्ये आले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होते, कारण मला आता त्या नोकरावर एक वेगळा संशय वाटत होता. आज रात्रीही तो नेहमीप्रमाणे मला जेवण देऊन आणि घरातलं कामावरून त्याच्या कॉटेजमध्ये निघून गेला होता आणि मी मात्र बेडवर पडून कूस बदलत राहिले. मी विचार केला होता की जर या वेळेला तो माझ्या खोलीत आला तर मी त्याला नक्कीच प्रश्न विचारेन की तो रात्री मला झोपलेला पाहून माझ्या खोलीत काय करायला येत होता. आता मी हा विचार करतच होते की मला माझ्या खोलीच्या दारापाशी पावलांची चाहूल जाणवली. मी लगेच झोपण्याचं नाटक करू लागले. मग काही वेळाने माझ्या खोलीचा दरवाजा उघडून तो नोकर माझ्या खोलीमध्ये आला. मी भीतीने माझे डोळे घट्ट मिटून झोपण्याचं नाटक करत होते. खरं तर हे होतं की मला त्या नोकरामध्ये एक ओढ जाणवत होती, त्यामुळे त्याचं माझ्याकडे लक्ष जावं यासाठी मी प्रयत्न करत होते. परंतु मी हा विचार देखील करू शकत नव्हते की त्याने माझ्या इज्जतीवर हात टाकावा किंवा एकटेपणाचा फायदा उचलावा. आता देखील मी खोलीमध्ये एकटेच होतो आणि त्याला माझ्या बेडजवळ येताना पाहून भीतीने थरथरत होते. मला त्यावेळी माझ्या वडिलांवर खूप राग येत होता, जे त्यांच्या तरुण एकुलत्या एक मुलीला एका पुरुषाच्या हवाले करून गेले होते आणि त्यांच्यावर इतका विश्वास ठेवला होता की घरामध्ये दुसरा कोणीही नोकर ठेवून देत नव्हते. तो नोकर माझ्या बेडजवळ आला आणि मग काही वेळानंतर तो तिथून निघून गेला. त्याच्या या अशा वागण्याने मला जोरदार झटका बसला, परंतु तेव्हा मी अगदी शांतपणे पडून राहिले. दुसऱ्या सकाळी उठल्यानंतर देखील माझ्या डोक्यामध्ये फक्त तोच विचार चालू होता. जेव्हा त्या नोकराने मला नाश्त्यासाठी आवाज दिला तेव्हा मी एकदमच दचकले आणि घाबरून मी लगेचच त्याला म्हणाले की मला अजून भूक नाही, तू नाश्ता इथे ठेवून दे, मी थोड्या वेळानंतर खाऊन घेईन, पण प्लीज तू इथून निघून जा. मी त्याला हे सर्व बोलून धावतच माझ्या खोलीत गेले आणि दरवाजा बंद केला.
आधीप्रमाणे मी त्या पुरुषाच्या उपस्थितीत नॉर्मल राहू शकत नव्हते. मला सारखं सारखं तो पुरुष माझ्यासोबत ज्या प्रकारे वागत होता ते मला आठवत होतं. दुसऱ्या रात्री तो नोकर पुन्हा एकदा त्याचप्रमाणे माझ्या खोलीत दाखल झाला आणि माझ्या बेडजवळ आला. मी झोपण्याचं नाटक केलं. खरं तर मला त्याला प्रश्न विचारायला पाहिजे होता की तो रात्री इथे काय करायला येत असते, परंतु त्याला प्रश्न विचारण्याची माझी हिंमतच झाली नाही. आता रोजच्या रोज हे सर्व असंच घडत होतं. जेव्हा कधी माझ्या वडिलांचा फोन यायचा तेव्हा मी सर्व काही ठीक आहे असंच सांगायचे. पण दिवसेंदिवस माझी चिंता वाढतच चालली होती. एके रात्री अशाच प्रकारे तो नोकर माझ्या खोलीत थांबल्यानंतर जेव्हा परत बाहेर जाऊ लागला तेव्हा मी देखील उठून दबक्या पावलांनी त्याचा पाठलाग करू लागले. तेव्हा पाहिलं की तो घरातून बाहेर निघून त्याच्या खोलीकडे जाण्याऐवजी बाहेरच्या गेटकडे जात होता. मी हे पाहून तिथेच थांबली. या रात्रीच्या वेळेला माहीत नाही तो कुठे जात होता. मी रात्रभर त्याची वाट पाहत राहिली, परंतु तो परत आलाच नाही. भीतीमुळे मला आता झोप देखील लागत नव्हती. मी तिथेच बाहेर बाकड्यावर बसून त्याची वाट पाहत होते. सकाळी पाच वाजले जेव्हा गेट उघडल्याचा आवाज आला. मी दचकून उठले. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका डोळ्याने पाहून व्हिडिओ आहे. हा व्हिडिओमध्ये दिसतो आहे तो मीच आहे आणि मीच व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जरूर तर मित्रांनो पुन्हा एकदा आपलं सर्वांचे आभार. पूर्ण व्हिडिओ पाहताय तुम्ही, असाच पूर्ण व्हिडिओ पहा. आणि लपून पाहिले तेव्हा तो नोकर घरामध्ये येत होता. मी त्याचा अवतार पाहिला तर त्याच्या कपड्यावर कुठे कुठे रक्ताचे डाग होते आणि तो खूपच थकलेला होता. तो हळूहळू पावलं उचलत त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. तर मी मात्र विचारात हरवून गेले. माहीत नाही तो रात्री कुठे जात होता आणि त्याच्या कपड्यावर ते रक्त कसलं होतं. तो एकंदरीत कसा आहे हा विचार मला खूपच त्रास देत होता. जेव्हापर्यंत मी त्याचा हे रूप पाहिलं नव्हतं तो तेव्हापर्यंत मी अगदी निर्दोष होते. मला वाटायचं की तो एक सामान्य माणूस आहे, परंतु त्याचं सामान्य माणसाला मी रात्रीच्या वेळेला ते सगळं विचित्र वागताना पाहिलं होतं. तेव्हापासून मला त्याची भीती वाटत होती. रोजही असंच चालू होतं. मला त्याचं ते सत्य जाणून घ्यायचं होतं, पण त्यासाठी काय करावं मला काहीच सुचत नव्हतं. विचार करून माझं डोकं फुटायची वेळ आली. टेन्शनमुळे माझी अवस्था आता खराब होऊ लागली होती, ज्यामुळे ज्यामुळे मी आता आजारी राहू लागले. एके दिवशी माझ्या वडिलांनी मला माझ्या तब्येतीबद्दल विचारलं तेव्हा मी रडू लागले आणि माझ्या वडिलांना बोलू लागले की मला घरामध्ये अजून नोकर पाहिजे. मी एकटीच या पुरुषासोबत नाही राहू शकत. माझे वडील मला समजावू लागले आणि बोलू लागले की तुला जगाचा अंदाज नाही. काही गरीब लोक फसवू देखील असतात. ते बाहेरून काही वेगळे दिसतात तर आतून मात्र काहीतरी वेगळेच असतात. तुझ्या सुरक्षेची मला खूपच काळजी असते. तुझ्या चांगल्या भविष्यासाठी मला इकडे यावं लागलं. माझी इच्छा होती की तुला देखील माझ्याजवळ बोलावलं, परंतु मी ते देखील करू शकत नाही. परंतु मी आता कोणत्याही अनोळखी माणसावर विश्वास ठेवू शकत नाही. तुझ्यासोबत फक्त तोच नोकर राहील. मी माझ्या वडिलांच्या विचारावर हैराण झाले. माहीत नाही का ते त्या नोकरावर इतका आंधळा विश्वास ठेवत होते.
मी माझ्या वडिलांना म्हणाले की तुम्ही ठीक म्हणालात की समाजाचे दोन रूप आहेत. लोक चेहरे बदलून आपल्यासारख्या लोकांना वेड्यात काढतात. बाबा, असं देखील होऊ शकतं ना की हा नोकर देखील इतका चांगला असू शकत नाही जितका तुम्हाला वाटतो. परंतु माझ्या त्या बोलण्यावर माझे वडील मला बोलू लागले की मी त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवू शकतो. त्याच्याबद्दल जर कोणी मला उलटसुलट सांगितलं तरी देखील मला अजिबात विश्वास बसणार नाही, कारण की तो तुझ्यासोबत काहीही चुकीचं करू शकत नाही याची मला पूर्ण खात्री आहे. माझ्या वडिलांचा त्या नोकरावर खूप विश्वास होता, म्हणून मला समजलं होतं की माझे वडील माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत. त्यामुळेच मी वडिलांना खरं सांगण्याचा निर्णय बदलला, कारण एकटीच विचार करून मी अगदी टेन्शनमध्ये राहू लागली. त्या नोकराचं अजून तेच वागणं चालू होतं. तो अगदी आरामात घरामध्ये इकडे तिकडे फिरायचा आणि मग त्याच्या मर्जीने जेव्हा पाहिजे तेव्हा घरातून निघून जायचा आणि त्याच्या मर्जीने पुन्हा घ पुन्हा परत यायचा. मला आता त्या माणसाची खूप भीती वाटू लागली. म्हणून एके दिवशी मी माझ्या वडिलांना खरं ते सांगितलं की तुम्हाला तुमच्या मुलीवर विश्वास ठेवायला पाहिजे. मला माहीत आहे की हा नोकर तसा नाही जसा दिसतोय. लपून छपून काही काहीतरी विचित्र विचित्र काम नक्कीच करतोय. मला त्याची खूप भीती वाटते. यावर माझे वडील दचकून म्हणाले, का बेटा, तो तुझ्यासोबत असं काय करतो की ज्यामुळे तुला त्याची भीती वाटते? याच्या आधी मी त्याच्या माझ्या वडिलांना काही सांगेन, अचानकच त्या नोकरांनी माझ्यासमोर नाश्ता आणून ठेवला आणि मला अगदी रागाने पाहू लागला. मी खूपच घाबरले. मी काहीतरी बहाणा सांगून फोन कट केला. तेव्हा तो नोकर म्हणाला की तुमच्या वडिलांना उलट सांगून टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही माझ्यासोबत बोलू शकता. तुम्हाला माझ्यामध्ये असं काय दिसलं आहे की ज्यामुळे तुम्ही इतके घाबरलात? आजपर्यंत मी तुमच्यासोबत कधीही चुकीचा वागलो नाही. तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला काही नुकसान पोहोचवणार नाही. तो माणूस खूपच शांतपणे बोलत होता, परंतु मला माहीत होतं की तो मला त्या आडून धमकावत होता की मी माझ्या वडिलांना काहीही सांगू नये. मी शांतपणे त्याला म्हणाले की मला तुझ्यावर काही शंका नाही. मी फक्त एकटेपणाची आणि भीतीची शिकार झाली आहे आणि मी आता एकटी राहू शकत नाही. त्यामुळेच माझी इच्छा आहे की मी अजून काही कामाला नोकर ठेवावे. मी तोच बहाणा पुन्हा एकदा सांगितला. माझ्या त्या बोलण्यावर तो विचार करून बोलू लागला की तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला मी भीती वाटू देणार नाही. मी यावेळी देखील शांतपणे होकारार्थी मान हलवली. त्या फोननंतर तो नोकर माझ्यावर लक्ष ठेवू लागला. आधी तो त्याचं काम पूर्ण होताच त्याच्या खोलीमध्ये निघून जायचा, परंतु आता मला जाणवलं की तो पूर्ण दिवस घरातच राहतो आणि माझ्या आसपास फिरत असतो. रात्री देखील माझ्या झोपण्यापूर्वी तो सारखं सारखं खोलीच्या बाहेर यायचा आणि खोलीमध्ये डोकावून पाहायचा. मला त्या माणसाची अजूनच भीती वाटू लागली होती, परंतु मी माझ्या वडिलांना काही सांगण्याची हिंमत करू शकले नाही. मला असं वाटू लागलं जणू काही त्या नोकराने मला पूर्णपणे त्याच्या ताब्यात घेतलं आहे. परंतु त्या दिवसामध्ये माझ्या वडिलांनी मला एक आनंदाची बातमी सांगितली, ते पुन्हा भारतात परत येत आहेत. मी हे ऐकून खूप खुश झाले. माझी इच्छा होती की जेव्हा माझे वडील घरी येतील तेव्हा मी त्यांच्यासमोर बसून त्यांना सर्व काही हकीकत सांगेन. आणि मी हा देखील विचार केला होता की मी माझ्या वडिलांना भारतामध्येच ठेवेन. आता मी अजूनही एकटी राहू शकत नव्हती. माझी आता त्या पुरुषाकडे जाण्याची ओढ देखील संपली होती. मी त्या दिवसामध्ये खुश राहू लागले. परंतु मला जाणवलं होतं की तो नोकर माझे वडील परत येणार आहेत हे ऐकून खूपच टेन्शनमध्ये राहू लागला. त्या काही दिवसानंतर माझे वडील घरी आले. नोकर पुन्हा एकदा त्याच्या जुन्या रुटीनवर आला. काम करताच घरातून निघून जायचा. त्यामुळे मी माझ्या वडिलांसोबत एकटे राहायचे. माझे वडील मला पाहून टेन्शनमध्ये आले होते आणि म्हणाले की तू खूपच अशक्त झाली आहेस, तुला काय टेन्शन आहे? या घरामध्ये मी तुला प्रत्येक सुखसोयी दिली आहेत आणि हा नोकर देखील मला हेच सांगायचा की त्याने तुझी खूप काळजी घेतली आहे. मला त्याच्या बोलण्यावर विश्वास आहे, त्याच्यावर मला काहीच संशय नाही. नक्कीच त्याने तुझी काळजी घेतली असेल. मग अशी काय गोष्ट आहे की ज्यामुळे तू इतकी अशक्त झाली आहे? माझ्या वडिलांच्या त्या बोलण्यावर मी त्यांना त्यावेळी देखील अगदी हैराणीने पाहिलं आणि माझ्या वडिलांना म्हणाले की माझं टेन्शनचं कारण हाच नोकर आहे. मी त्याच्यासोबत खुश राहू शकत नाही. तो मला टेन्शनमध्ये आणून रात्री घाबरवतो. माझे वडील मला हैराणीने पाहू लागले आणि मला बोलू लागले, बेटा, तुझा काही गैरसमज झाला असेल. मला माहीत आहे की तो असा माणूस नाही. यावर मी माझ्या वडिलांना म्हणाले की तो असाच आहे. तो रोज रात्री जेव्हा मी झोपते तेव्हा माझ्या खोलीत येतो. माझ्या त्या बोलण्यावर माझ्या वडिलांना जोरदार धक्का बसला. मी रडू लागले आणि जाणून बुजून उलट सुलट सांगू लागले. माझी इच्छा होती की मी कसंही करून माझ्या वडिलांना या नोकरापासून दूर करावं, कारण मला त्याचा खरा चेहरा समजला होता. माझ्या त्या त्या बोलण्याने माझे वडील खूपच टेन्शनमध्ये आले. ते बोलू लागले की माफ कर मला बेटी, मी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला. मला माहीत नव्हतं की तो इतका खालच्या पातळीला जाऊ शकतो. माझ्या त्या बोलण्याने माझ्या वडिलांना इतकं टेन्शन आले की त्यांची त्याच दिवशी तब्येत खराब झाली आणि त्यांना लगेचच दवाखान्यात घेऊन जावं लागलं. मी माझ्या वडिलांसाठी खूपच परेशान झाले होते. तेच माझे एकमेव आधार होते. जर त्यांना काही झालं असतं तर मी पण जिवंत राहू शकले नसते. मी माझ्या वडिलांसाठी रडत होते जेव्हा अचानक तो नोकर माझ्याजवळ आला आणि त्याने मला रागातच विचारलं की तुम्ही तुमच्या वडिलांना काही उलट सुलट सांगितलं आहे का, की ज्यामुळे त्यांना टेन्शन येऊन त्यांची ही अवस्था झाली आहे? मी त्याच्या त्या प्रश्नावर घाबरून म्हणाले की ते माझे वडील आहेत. माझी जेव्हा इच्छा असेल तेव्हा मी त्यांच्यासोबत काही बोलू शकते. माझ्या या बोलण्यावर त्याला अचानकच राग आला आणि तो बोलू लागला की तुला मी आधीच समजावलं होतं की जरा विचारपूर्वक बोलत जा. तुझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि ते नेहमी आजारी राहतात. हे असं टेन्शनच बोलणं त्यांचा जीव देखील घेऊ शकतो. जर तो बाप मेला तर तू काय करशील माहीत नाही का? त्याला इतका राग आला होता.
तर मी मात्र हे ऐकून घाबरले की माझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. माझे वडील पंधरा दिवसानंतर ठीक होऊन घरी परत आले तेव्हा मी शांत शांत राहू लागले आणि त्यांना म्हणाले की तुम्हाला सर्व काही खोटं सांगितलं होतं, असं तसं घरामध्ये काहीच झालं नाही. माझी फक्त हीच इच्छा होती की तुम्ही माझ्यासोबत या घरात राहावं आणि पुन्हा घर परत बाहेरच्या देशात जाऊ नये. मी माझ्या वडिलांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला, परंतु माझे वडील बोलू लागले की तू माझ्या आजारपणामुळे घाबरले आहेस, त्यामुळे आता तू तुझं बोलणं बदलत आहेस. मी त्या नोकराला नक्कीच प्रश्न विचारेन आणि त्याला घरातून बाहेर हाकलून लावेन, कारण या जगामध्ये तुझ्यासाठी माझा फक्त त्याच्यावर विश्वास होता आणि त्याने माझा विश्वास तोडला आहे. मी माझ्या वडिलांच्या त्या बोलण्यामुळे टेन्शनमध्ये येऊ लागले. ते खूपच वाईट पद्धतीने टेन्शनचे शिकार झाले होते. माझे वडील नोकरासोबत बोलू इच्छित होते आणि मला भीती होती की जर माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तर तो माझ्या वडिलांना नुकसान पोहोचवेल. मी माझ्या वडिलांना अडवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु माझ्या वडिलांनी माझं काहीच ऐकलं नाही. एके दिवशी माझ्या वडिलांनी मला शॉपिंगसाठी पाठवलं. घरातून निघाल्यावर मला सारखा सारखा हाच विचार येत होता की माझ्या राग माझ्या मागे माझे वडील त्या नोकरासोबत घरी एकटेच असतील, नक्कीच ते त्याला प्रश्न विचारतील, तेव्हा तो नोकर माझ्या वडिलांना नुकसान पोहोचवेल. हाच विचार करून करून मी टेन्शनमध्ये येऊ लागले आणि शॉपिंग करण्याऐवजी पुन्हा परत घरी आले. माझ्या अंदाजाप्रमाणे माझ्या वडिलांच्या खोलीमधून बोलण्याचा आवाज येत होता. माझे वडील रागामध्ये होते आणि त्या नोकरासोबत बोलत होते. परंतु तेव्हा माझे वडील जे काही म्हणाले यामुळे तर माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. माझे वडील त्या नोकराला बोलत होते की तुला माहीत आहे ना की ती तुझी स्वतःची मुलगी आहे, मग तू तुझ्याच मुलीसोबत हे असं कसं करू शकतोस? तू रात्री तिच्या खोलीमध्ये का जात होतास? मी तर त्याच्या या बोलण्यावर अगदी थक्क झाले होते. मी त्या नोकराची मुलगी होते. मला आता समजलं होतं की माझे वडील त्या नोकरावर सर्वात जास्त विश्वास का ठेवत होते. त्या नोकराने माझ्या वडिलांना जे सत्य सांगितलं यामुळे तर मला स्वतःचीच खूप लाज वाटू लागली. तो नोकर बोलू लागला की मी तिच्या खोलीमध्ये फक्त ती झोपली आहे की नाही याची शहानिशा करण्यासाठीच जायचो आणि झोपली आहे हे पाहून पुन्हा परत यायचो. तो नोकर खरं बोलत होता. तो रोज घरातून बाहेर जायचा आणि कदाचित हीच गोष्ट लपवण्यासाठी तो मी झोपली आहे की नाही हे पाहत होता. परंतु हैराण करणारी गोष्ट ही होती की तो घराच्या बाहेर का जात होता. तेव्हा माझ्या वडिलांच्या प्रश्नावर तो बोलू लागला की मी रात्री एका मटण सेंटरमध्ये कामाला जातो, तिथे साफसफाईचं काम करतो आणि त्या मालकाला सकाळची सगळी तयारी करून देतो. ही गोष्ट त्याने माझ्या वडिलांपासून लपवून ठेवली होती. माझ्या वडिलांना खूप राग आला.
बोलू लागले की माझ्या मुलीला एकटीला घरात सोडून तू बाहेर जायचास, तुला पैशाची इतकी हवा आहे का? यावर तो बोलू लागला की माझं कुटुंब खूपच मोठं आहे हे तुम्हाला माहीतच आहे आणि त्यामुळे माझी एक मुलगी मी तुम्हाला दत्तक दिली होती. माझ्या तरुण मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या लहान लहान मुलांना देखील मी सांभाळतो. माझ्या स्वतःच्या आणखी दोन मुली देखील आहेत. त्या नोकराच्या बोलण्याने मला समजलं की मला तर माझ्या या आईवडिलांनी दत्तक घेतलं होतं, परंतु मला अजून बहीण भाऊ देखील होते. माझे वडील या त्याचं याच घरामध्ये काम करण्यासाठी खूप सारा पैसा द्यायचे, तरी देखील माझा सख्खा बाप त्याच्या इतर मुलामुलींसाठी दिवस रात्र काम करायचा. मला आठवलं की माझा सख्खा बाप जेव्हा माझ्या खोलीत आला होता तेव्हा त्याचे पाय बघून मी घाबरले होते, कारण त्याच्या पायाची खूपच विचित्र अवस्था झाली होती. दिवस रात्र काम केल्यामुळे त्यांचे पाय खराब झाले होते. तेव्हा मला स्वतःची लाज वाटली होती, कारण नकळत मी माझ्या स्वतःच्या सख्ख्या बापालाच अपमानित करत होते. या सर्व गोष्टीमुळे मी माझ्या सख्ख्या बापाला बापाच्याच नजरेला नजर मिळवण्याच्या लायकीचे राहिले नव्हते. तर मित्रांनो, स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.